श्री स्वामी समर्थ. तर चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांवर. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत जिथे प्रत्येक डोंगर, प्रत्येक पाऊलवाट देवीच्या महिम्यांनी नटलेली आहे, तिथे आज आपण करतो एका अद्भुत प्रवासाची सुरुवात. सत्यानाश करणाऱ्या दुष्ट शक्तीपासून रक्षण करण्यासाठी देवी पार्वतीने अवतार घेतला आणि तिच्या तेजोमयी अंगातून निर्माण झाली ती अद्वितीय शक्ती आद्यशक्ती. भारतभर पसरलेल्या 18 महाशक्तीपैकी महाराष्ट्रात एकूण साडेतीन शक्तिपीठे आहे. तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी माता. तर जाणून घेऊया तुळजापूरच्या तुळजाभवानीबद्दल. प्राचीन काळामध्ये असं म्हटलं जाते की प्राचीन काळामध्ये महिषासूर नावाचा एक क्रूर असुर राज्य करत होता. तो खूप देवता व माणसांना प्रचंड त्रास देत होता. त्याला कोणीच पराभूत करू शकत नव्हतं. सर्व देवता व जनसामान्य लोक त्याला घाबरलेले होते, त्याच्या त्रासाला कंटाळलेले होते. हे जेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश यांना कळले तर ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी आपली शक्ती एकटवून देवी पार्वतीला भवानी रूपात अवताराला विनंती केली. ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या आग्रहावरनं देवी पार्वती यांनी पृथ्वीवरती तुळजाभवानी या रूपामध्ये महिषासुराशी भीषण युद्ध केले. अखेर तीनही असुराचा वध करून पृथ्वीला पुन्हा शांतता दिले. जिथे देवी अवतरली ते ठिकाण आहे तुळजापूर. असं मानलं जाते की त्या दिवसापासून भवानी तेथेच वास करते आणि भक्तांना संकटांचा नाश करते, भक्तांच्या संकटाचा नाश करते. छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्य स्थापनेपूर्वी येथे येऊन देवीचे आशीर्वाद घेतले. महाराजांना देवीचे भीषण वरदान लाभल्याची श्रद्धा आजही लोकांमध्ये आहे. नवरात्रीच्या काळामध्ये येथे दररोज विशेष पूजा, भजने, कीर्तने, जत्रा भरतात. हजारो भाविक दर्शनासाठी येतात. असंच आपण पुढच्या व्लॉगमध्ये दुसऱ्या शक्तिपीठाबद्दल माहिती घेणार आहोत. दुसरे शक्तिपीठ हे कोल्हापूरचे महालक्ष्मीचे आहे. तर दुसरा व्लॉग बघण्यासाठी स्टे ट्यून, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची साथ खूप मोलाची आहे आमच्या प्रवासासाठी, त्याच्यामुळं जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you. अजून कोणत्या नवीन तुम्हाला कथा ऐकायच्या असतील तर कमेंटमध्ये नावे द्या, आम्ही त्यावरती नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येऊ. Thank you.